गुड मॉर्निंग सगळ्यांना. हॅलो एव्हरीबडी. आमची गुड मॉर्निंग आहे सगळ्यांची, असं का माहीत नाही. तर आज आमचा आहे मुंबई दौरा. समजेल कशासाठी काय, तुम्हाला दाखवतो आमचा प्रवास आजचा. एक्सप्रेस वे नुसतं सरळच रोड, पळत राहा पळत राहा.
नमस्कार. आरामात गाडी शंभरला क्रॉस करते. स्पीड लिमिट शंभरचं सांगितलेलं एक्सप्रेस हायवेला. सो आम्ही त्या हिशोबाने चाललेलो आहोत. वाटते तुम्ही पण अनुभवा. आणि तुम्हाला आता मुंबईमध्ये गेल्यावरती नवीन झालेला रोड समुद्रावरून तो पण दाखवणार आहोत.
समुद्रावर Atal Bihari harbour link road. J N P टीला आलेलो आहे. जे एन पी टीचं लगेच एक ट्रक डंपर दिसायला लागतात. आता तुम्हाला अट अटल सी लिंकवाला ब्रिज दाखवूया. पुढे गेला. हॅलो गाईज, आता atal setu सी लिंक रोडवर चाललेलो आहे आम्ही. एंट्री झालेली आहे.
In four hundred meters, continue on to Atal Setu, Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link.
Colaba thirty three kilometres only.
Yes, आपल्याला kulaba ला तिथं ते हे लोक kulaba ला
जायचं, kulaba ला पण जायचंय,
इंडिकेटर का चालू?
सी एस एम टीला पण जायचे.
अरे आपल्या समुद्र नाही दिसत का खाली? किती मोठ्या भिंती आहेत त्या.
Continue for twenty-two kilometers.
पुढे गेल्यावर दिसेल.
दिसेल दिसेल.
Welcome Atal Bihari Vajpayee Setu. हे बघा गाईज, तुम्हाला जर जायचं असेल तर कार, बस किती किती तिकीट आहे, single return, daily, monthly pass. आम्ही मे बी आता रिटर्नचेच काढू.
वन डे एंट्री असते, रिटर्नला थोडेच कट होणार मग वरचे, असं असतं त्यांचं.
हां, म्हणजे ते ऑटोमॅटिक जर आपण रिटर्न आलो तर थोडे कट होते.
प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि लिमिट ते कदाचित शंभर ऐंशीच असावं. प्रत्येक ठिकाणी कॅमेरे, थांबल्यास कलम एकशे बावीस लागला जाईल.
फोटोग्राफीसाठी.
फोटोग्राफीसाठी कुणी थांबायचं नाही सिव्हिल करून. पुढे पाहू शकता, खूप सुंदर असा रोड बनवला आहे. कसा बनवला असेल बघा आता.
समुद्रातून कसं ब्लॉक टाकले.
समुद्रात ब्लॉक टाकून साईडला बोटिंग वगैरे दिसतात तुम्हाला. बोट चालू आहे. याच्यामुळं मुंबईला कनेक्टिव्हिटीसाठी आपल्याला लवकरात लवकर पोहोचता येते. खूप छान अशी कनेक्टिव्हिटी निर्माण केलेली आहे.
मला तर आधी वाटायचं की ऍक्सिडेंट वगैरे झालं की डायरेक्ट पाण्यात, पण ती पण एक सेफ्टी मेजर्स त्यांनी केलेत आहे. साईडला मोठ्या भिंती आहे, म्हणजे गाडी डायरेक्ट डायरेक्ट तर नाही पाण्यात पडणार, <laughs> तेवढं तर आहे.
बऱ्याच ठिकाणी केले ते सेफ्टी मेजर्स आहेत खूप सारे.
अरे बोट्स दिसल्या का तुम्हाला समुद्राचं? ऍक्च्युअली ते शिप आहेत मोठ्या. वाव, समुद्रात पण कसा रोड केलाय त्यांनी बघा ना यायला.
हम्म समुद्रात रोड, तिथून शिपिंग चालते त्यांची, कंटेनर वगैरे शिपिंग करतात.
हा
आणि अवघ्या काही वेळात आपण मुंबईमध्ये पोहोचत आहोत. अंधुक अंधुक प्रकारचे बिल्डिंग दिसतात ते समोर ना, पाहिलं?
<laughs> हो ना, पोल्युशन इतकं वाटतं.
आणि हा रोड नसता तर अजून एक तास एक्स्ट्रा गेला असता. फायनली पोहोचलो आम्ही जुन्या मुंबईमध्ये. टॉवरच्या टॉवर दिसत असेल तुम्हाला. किती लोकांची आबादी झाली.
इकडे बघा, इकडे सगळीकडे
टॉवरच्या टॉवर बांधून ठेवले
<laughs> सरळच्या सरळ उंच बिल्डिंग.
असतील चाळीस चाळीस मंजिले, नाही तो सो सो मंजिले.
पन्नास पर्यंत असत.
प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, लगेच फाईन पडतो स्पीड लिमिट क्रॉस कर.
<laughs> बाय.
त्याच्यामुळं स्पीड लिमिट पाहूनच गाडी चालवावी लागते. थोडा पण काटावर खाली झाला तर लगेच कमी करावं लागतं.
मी आता I card घातले, तुम्ही नाही घातलं.
नाईस.
ह्याच कामासाठी चाललोय आम्ही.
आम्ही चाललेलो आहोत आय कार्डच्या ऑफिसमध्ये.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, स्वराज्य तोर.
चढे गरजती तोफांचे चौघडे मराठी, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे.
घरच्यांचा फोन येतो का नाही घरी येत जा बीत जा काही?
शांत हाती धरावे पिटावे.
Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal Setu. Now start journey return to Pune.
बघा,
Return to Pune. गाडी व्यवस्थित चालवा.
चला बंद करा.
लिमिट ऐंशी चाललेले. सांगायचे राहून गेले, मुंबई जीपीओला प्रमोशन झाल्यामुळे आम्ही व्हेरिफिकेशनसाठी गेलेलो. आता चाललो पुण्याला.